शेतामध्ये एक सुंदर वळू व ही खरी आपली देशी गाय. ही देशी गायची व्यवस्था बघा. वरती फॅन आहे, लाईटाचे फोकस आहे. गरमीचं तापमान मेंटेन करण्या इतकं तापमान इथे ठेवलं जातं. त्यापेक्षाही अजून एक सुंदर गोष्ट, उन्हामध्ये तापमान मेंटेन करण्यासाठी एक फॉगर लावलेला आहे. समोर चारा व्यवस्थापनासाठी ड्रम कापून लावलेले आहेत. एवढं सुंदर नियोजन शेतकऱ्याकडून करणं शक्य होत नाही. एखादे व्यावसायिक शौकीन या गुरांचे लाड पुरवू शकतात. चाराकुटीची मशीनसुद्धा येथे आहे. जवळच चारा, भूस सर्व व्यवस्थापन येथे एकदम व्यवस्थितपणे आहे. आणि च्या बाहेरच एक खूप सुंदर नर्सरी रोडून जाता जाता दिसली. गुलाबाचे फुलाला फुलं लागलेले आहेत, जांभळं मोठ्या झालेले आहेत, रामफळं, सीताफळं, आंबे, जांब असे अनेक झाडं येथे दिसले. आणि आत येऊन पाहिलं तर एक नर्सरीसुद्धा आहे. या नर्सरीमध्ये खूप चांगल्या प्रकारचे आंबे कलमा बांधलेल्या आपल्याला दिसतात. जवळपास ही जर आंबा मोठा होतो याचा अर्थ याची मुळी पाकिट तोडून खाली गेली म्हणजे आंब्याची एकदम वाढ व्हायला लागली. सर्व व्यवस्थापन एवढं हिरव्या नेटमध्ये केलेलं आहे. बघा, चांगल्या चांगल्या आंब्याच्या कलमा, गुलाबांच्या झाडांच्या सुद्धा कलमा इथे आहेत. पाण्याचं व्यवस्थापन सुद्धा चांगल्या प्रकारे हे करतात असं दिसून आलं. झाडांचं अंतर कमी आपल्याला दिसतंय, परंतु ते झाड कशा प्रकारे मेंटेन करणार आहेत ते आपण पाहूया.
बघा, ही आहे गुलाबाची रांग. थोड्या गुलाबामध्ये सुद्धा येथे बाजारपेठेला नेऊन दररोज जरी गुलाब तोडले तरी सहजच बाजारपेठेत जाऊन आपली पैसे वसुली होऊ शकते. बघा, ह्या आहेत कळ्या आलेल्या कलमा, म्हणजे या काड्यांच्या कलमांचा आधार घेऊन त्या कलमा बनवल्या जातात. सुंदर फवाराचं नियोजन इथं केलेलं आहे. हा असा जमिनीमध्ये टेकल्यानंतर हा फवारा फिरतो आणि आजूबाजूचा परिसर हिरवागार करतो. अशा प्रकारचं ठिबक नियोजन, सूक्ष्म नियोजन यांनी इथे केलेले आहे. आंब्याच्या कलमा एवढ्या कमी अंतरावर का लावल्या असाव्यात याबाबत आपण विचारणा करणार आहोत. कारण यांना या अलग अलग जातीच्या व्हेरायटी जपून त्यातील शेंडे घेऊन त्याच्या कलमा बांधायच्या आहेत. यांना फळं घेण्याच्या उद्देशाने या कलमा इथे लावलेल्या नाहीत. यापासून त्यांना अनेक अनेक अलग अलग जातीच्या व्हेरायटीज. हा अलग आंबा आहे, हा अलग आंबा आहे. म्हणजे 3-3 4-4 फुटावर आंबा मोठा होऊन त्याचं संगोपन होऊ शकत नाही. परंतु येथे अलग अलग जातीचे भरपूर आंबे आहेत आणि त्या आंब्याच्या कलमा घेऊन नंतरच हे पुढचं त्या कलमा बांधण्यासाठी त्यांना सोपं जात आहे. म्हणून ह्या कलमा येथे त्यांनी जास्त प्रमाणात ठिबकच्या पाईपवर लावलेल्या आहेत. जांबांच्या सुद्धा तशाच अलग अलग व्हेरायटीचे जांब वर्षभर जपायचे आणि कलमा बांधून त्या कलमा विकण्याच्या उद्देशाने यांनी ही नर्सरी येथे जपलेली आहे. ही आहे चंद्रज्योती. काल परवाच आपण चंद्रज्योतीवर थोडासा विषय केला होता की या चंद्रज्योतीचा जर आपण देठ तोडला तर यातून चीक निघतो आणि हा जो चीक निघतो यातून फुगे उडवण्यासारखा जो चीक निघतो ते बघा. या चिकातून आपण लहानपणी फुगे उडवायचो. आपल्याला रमेश खरमाळे सरांनी काल दाखवलं होतं की ह्या चिकात एक लिंबाचं काडी तोडून घ्यायची बारीक आणि त्याचा एकचा आकडा करून गोल करायचा, फार फोडे उडवले याच्यातून बलून तयार होतात. ही ती चंद्रज्योती. चला, चालता चालता सहज दिसली म्हणून आपण या नर्सरी पाहण्यासाठी आलो आहोत आणि समोर मार्गक्रमण करतोय. जय हिंद.